नमस्कार भावांनो आणि माझ्या ताईंनो लई दिवस झालं व्हिडिओ मोठा पडला नाही आता ब- हा व्हिडिओ बघा तुम्ही निवांत आवर्जून तर अं, काय करायला लागलोय आपण?
बिर्याणी.
बिर्याणी हम्म.
होय
बाया की बिर्याणी खायला बोलवलं काय आणि आम्हाला लसूण सोल कांदा काप मिरची निवड काय काय लावायला करायला.
हे बघा. हे हे असलं काम करायचं असते असलं हा
खायला घराकडे बोलवल्या पाहुण्यास नाही आणि याचं काम लावलाय.
लसूण सोलून सोलून नख दुखा लागलं.
आणि ही काय म्हणली बिर्याणी करूया म्हटली. मला वाटलं करून खायला घालायला इथं तर कुठलं काय करा आणि मला पण घाला म्हणत्या. असं करते ही.
बिर्याणी कोणाला खायचं होतं
तुम्हाला
तुला खायची होती बिर्याणी?
मग द्या की बनवून आजचा दिवस काय होते
हा आम्ही घरात कुठे चालले आम्ही?
आम्हाला आम्हाला तू काय म्हणली माझ्या हातची बिर्याणी लय भारी
बिर्याणी खायला या. हा.
नाही नाही
भारी लागत्या.
लागते
तसं म्हणली नाही मी आपण बिर्याणी खाऊ म्हणली
हा. हा नाही नाही आता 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 खोटं बोललास.
नाही बिर्याणी खायला या म्हणला तुम्ही म्हणून आम्ही आलो.
मी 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 काय म्हणली माहितीये का मी बिर्याणी खायला या म्हणली पण असं म्हणली नाही की मी तुम्हाला बनवून खाऊ घालते
आता खोटं बोललास तू. हा मग? हा आता शब्दात धरायचं असलं.
स्कॅम झालाय आमच्या बरोबर स्कॅम झालाय.
हा हा हा.
नाही नाही
अशी ही बनवा बनवी अशी ही बनवा बनवी आ
बनवी बनवा बनवी.
तर अं, सगळं जाऊ द्या भावांनो आता अंजली एक मस्तपैकी असं छान गाणं तुम्हाला म्हणून दाखवते खरंच अंजली अ- अतिशय सुंदर असं गाणं म्हणली आहे पण अं, माझी इच्छा आहे परवा एक आमचा व्हिडिओ म्हणजे ह्या दोघीचं आणि ते व्हिडिओ लई व्हायरल झालं तर हा ह्या दोघीचं तर अं, अंजली अं, ते एकदा ते गाणं म्हणून दाखव की.
हम्म. हा. कुठलं ते व्हायरल झालेलं?
होय म्हण की.
हम तेरे बिना अब रह नहीं सकते.
ए, हिला पण सांग की जरा म्हणायला
नाही
हिला पण हिला पण मला सांग हिला पण मला सांग.
मी व्हायरल नाही झालो.
हा हा हा.
हा ठीक आहे ठीक आहे तुमच्यासाठी म्हणते हं.
हा हा.
हम तेरे बिन अब रह नहीं सकते, तेरे बिना क्या वजूद मेरा, तुझसे जुदा अगर हो जाएंगे तो खुद से ही हो जाएंगे जुदा, क्योंकि तुम ही हो अब तुम ही हो जिंदगी अब तुम हो चैन मेरा दर्द भी मेरी आशिकी
अब तुम ही हो चैन भी मेरा दर्द भी मेरी आशिकी अब तुम ही हो.
हे छान होत
तर भावांनो गाणं कसं वाटलं तर तुम्ही कमेंट मध्ये सांगा. म्हणजे अंजलीला माझं गाणं तर तुम्हाला लय आवडते. कुठलं गाणं सांगू काय? परदेसी परदेसी.
हा, हा, हा. मुझे छोड़ के
भावनो खरं खरं सांगा तुम्हाला आवडते का नाही? भावनो खरं खरं सांगायचं तुम्हाला माझं गाणं आवडते का नाही आहे का नाही हा तर अ, पुढचा कार्यक्रम पुढे बघा.
ए आवडणारच असं कसं विषय होय.
अशा प्रकारे सगळ्यांचं सगळं कापून करून मिरची कोथिंबीर सगळं तोडून करून झालेलं आहे आणि ह्यांचं सगळं झालंय आणि दीड तास झाले लाईट गेली आहे आणि मोबाईल बघत बसल्यात.
खावा बिर्याणी.
वाट बघा वाट
आज काय खात नाही आपण.
वास घ्या नुसता वास.
हे बघा सगळं झालंय बघा.
वास तर पडल्याशिवाय वास कसं घेणार आपण?
हा बघा मिरची मिरची कोथिंबीर हे बघा कांदा बिंदा सगळं झालंय. लाईटच गायब झाल्या.
आता मिक्सर में पीसिंग कैसे बोलो हाँ ये पिसने का है
हा. हे बघा चिकन शिजायला लागले बिर्याणीचं. आणि अजून लाईट काय आली नाही हे बघा. तर आम्ही असं अशा प्रकारे टॉर्च लावून हे बघा.
व्हिडिओ साठी स्ट्रगल करत आहे.
होय आणि हे बघा भात शिजले.
असं करायला लागलोय.
आता ह्याच्यात आम्ही चिकन टाकतोय आणि डायरेक्ट खाताना व्हिडिओ करतोय.
आणि आज आमचा आहे कॅन्डल लाईट बिर्याणी डिनर
तर बिर्याणी हे बघा झाल्या बिर्याणी चालू झाले बघा खाय लाईट नाही काय नाही आता मुसळधार पाऊस येणार आहे. तरी बी लाईट नसताना सुद्धा ह्यांनी काय दम खायनात.
पण सुनीता ताईने एक नंबर बिर्याणी केल्या बरं का एकदम टेस्टी झाल्या
एक झकास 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 झकास
बघा शेवटी मीच ब- मीच बनवली का नाही बिर्याणी?
हा मग आम्ही उगाच उगाच
झकास
हा हा जेवायला पण या.
म्हणलो.
जेवायला बिर्याणी खायला.
आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा कमेंट करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.